नमस्कार, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे kitchenwalistory या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आषाढ चालू झालाय म्हटल्यावर तळणीचे पदार्थ तर झालेच पाहिजेत. तर काल आपण पाहिल्यात खुसखुशीत कापण्या. तो व्हिडिओ जर पाहिला नसेल तर जाऊन नक्की पहा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. आणि आज आपण करणार आहोत मस्त कुरकुरीत अशा कोथिंबीरच्या वड्या. तर त्यासाठी इथे मी कोथिंबीरची एक गड्डी व्यवस्थित निवडून धुवून बारीक अशी चिरून घेतलेली आहे. नंतर यामध्ये आलं लसूण आणि 6 ते 7 हिरव्या मिरच्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्या आपण घालून घेणार आहोत. मग यामध्ये थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ, जिरं आणि अगदी थोडंसं लाल तिखट घालून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये आपल्याला 3 मोठे चमचे बेसन पीठ आणि 1 मोठा चमचा तांदळाचं पीठही घालून घ्यायचं आहे. एक कोथिंबीरच्या गड्डीसाठी आपल्याला पिठाचं इतकं प्रमाण पुरेसं आहे. नंतर यामध्ये 1 चमचा ओवा हाताने व्यवस्थित कुस्करून तोही घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल की आपलं पीठ अगदीच पातळ झाले तर त्यामध्ये तुम्ही अजून 1 चमचाभर बेसन पीठ वाढवू शकता आणि जर घट्ट झालं असेल तर त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून परत पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित मळून झालं की एका चाळणीला आपण थोडंसं तेलाचा हात लावून घेऊयात, जेणेकरून आपण ज्या वड्या वाफवायला ठेवणार आहोत त्या याला चिकटून नाही बसणार. आता आपण हाताला देखील थोडंसं तेल लावून याच्या लांब अशा वड्या करून घेऊयात. तर हे पहा, अशा प्रकारे आपण लांब अशा वड्या करून त्या चाळणीमध्ये एकमेकांना न चिकटता त्या ठेवून घ्यायच्या आहेत. नंतर यावर थोडेसे तीळही आपल्याला भुरभुरून घ्यायचे आहेत. तिळामुळे वडी तळल्यानंतर अगदी खरपूस अशी लागते. हे पहा, आपल्या वड्या आता वाफवण्यासाठी तयार झालेल्या आहेत. त्यासाठी एका मोठ्या पातेल्यात एक तांब्याभर पाणी उकळायला ठेवून घ्यायचं आहे. पाण्याला छान उकळी आली की त्यावर आपण आपली चाळण ठेवूयात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही या वड्या कुकरला सुद्धा 2 शिट्ट्यांमध्ये शिजवून घेऊ शकता. आता यावर झाकण ठेवून आपल्याला एक 10 मिनिटं मोठ्या आचेवर या वड्या छान वाफवून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, 10 मिनिटांनंतर आपल्या वड्या मस्त अशा शिजलेल्या आहेत. वड्या शिजल्यात की नाही हे पाहण्यासाठी तुम्ही त्यामध्ये टूथपिक किंवा मग सुरी घालून बघू शकता. जर तुमची सुरी स्वच्छ निघाली याचा अर्थ तुमच्या वड्या छान शिजलेल्या आहेत. आता या वड्या आपल्याला थोडा वेळ बाहेर ठेवून व्यवस्थित गार करून घ्यायच्या आहेत. गरम याच्यामध्ये जर तुम्ही वड्या कापायला घेताल तर आपल्या वड्या तुटतात, त्याच्यामुळे वडी व्यवस्थित आपल्याला गार झाल्यानंतरच कापून घ्यायची आहे. वडी कापण्यासाठी आपल्याला सुरीला सगळ्यात आधी तेल लावून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपल्या वड्या किती एकसारख्या अशा कापून झालेल्या आहेत, त्याचे तुकडे देखील पडत नाही. जर वडी आपली व्यवस्थित गार असेल तर आपल्याला व्यवस्थित त्याचे तुकडे करता येतात. वड्या कापताना तुम्ही जितक्या पातळ कापाल तितक्या त्या कुरकुरीत बनतात. तर हे पहा, आपल्या वड्या किती सुंदर अशा झालेल्या आहेत. आता एका कढईमध्ये तेल गरम करून आपल्याला या वड्या तळून घ्यायच्या आहेत. मोठ्या आचेवर 1 ते 2 मिनिटात या वड्या आपल्या मस्त खरपूस अशा तळल्या जातात. अगदी झटकीपट होणारी अशी रेसिपी आहे. याला तळायला वेळही लागत नाही आणि तेलही खूप कमी लागतं. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही या शॅलो फ्रायसुद्धा करू शकता.
पण जर तुम्हाला कुरकुरीत वड्या हव्या असतील तर अशाच डीप फ्राय तुम्हाला कराव्या लागतील. अगदी कमी सामानात आणि कोणीही बनवू शकेल इतकी सोपी ही रेसिपी आहे. ज्यांनी आत्तापर्यंत कधीच बनवली नसेल त्यांनी या आषाढ महिन्यात नक्की ट्राय करून पहा. मस्त आणि खरपूस असा कलर आलेला आहे आपल्या वड्यांना. हे पहा, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. या वड्या तुम्ही सॉस, चटणी किंवा अगदी नुसत्या तशाही खाऊ शकता. पण हो, वड्या खाल्ल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका की तुमच्या वड्या कशा झालेल्या आहेत. चला तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजला लाईक आणि कमेंट नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.